आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
वादळी वाऱ्यासह पावसाने हिरवी स्वप्ने केली उद्ध्वस्त, बळीराजा हतबल. वीरगाव वनोली परिसरात काल संध्याकाळी झालेल्या वादळी पावसाने शेतकऱ्यांच्या घामाचे पीक क्षणात मातीमोल केले. मका, बाजरी, कांद्याची रोपे आणि डाळिंबाच्या बागा ज्या शेतकऱ्यांनी अंगाचं कातळ जिरवून उभ्या केल्या होत्या, त्या सर्व हिरव्या स्वप्नांचा चुराडा झालाय. एका क्षणात वाऱ्याच्या झोतांनी मक्याचे कणसासारखे वाकलेले शेत, बाजरीच्या कणसासारखी जमीनदोस्त रोप पाण्यात वाहून गेले. डाळिंबाच्या फुलगळतीने तर शेतकऱ्यांच्या मनातील आशेची फुलंही गळून पडली. या पावसाने फक्त पिकांचं नाही तर शेतकऱ्यांच्या मनाचंही नुकसान केलं. जिथे उद्या भरघोस उत्पन्नाची आशा होती, तिथे आज साचलेलं पाणी, उन्मळून पडलेली पिकं आणि डोळ्यात पाझरणारे अश्रू दिसत आहेत. शेतकऱ्याच्या घामाला न्याय द्या, त्यांच्या वेदनांना दिलासा द्या, अशी आर्त हाक प्रशासनाकडे केली जात आहे. पंचनामे होऊन मदतीला हात पुढे येईल का, की शेतकरी पुन्हा संकटाच्या गर्तेतच अडकून राहणार, असा प्रश्न प्रत्येक शेतकऱ्यांच्या ओठावर आहे. बागलाण वृत्तांतसाठी श्लोक भामरे.